सांगा तुमचं नाव ताई, सांगा.
माझं नाव सायली सुरेश बाबर. माझ्या शॉपचं नाव आहे श्री स्वामी समर्थ गार्मेंट्स आणि शॉप नंबर 1015B.
हां, शॉप Timing काय?
टायमिंग सकाळी 9 ते रात्री 7 वाजेपर्यंत, 7-8पर्यंत चालू असतं.
ठीक आहे, ठीक आहे, स्टार्ट करूया.
आपल्याकडे असं 100 रुपयापासून शॉर्ट कुर्ती स्टार्ट होतील आणि 100 rupees, only 100 rupees, pure कॉटनमध्ये.
काय प्राईज आहे याची? अच्छा, सिंगल पीस पण मिळेल ना?
हो हो, जयपुरी कॉटनपासून स्टार्टिंग आहे.
अच्छा अच्छा.
हे 150पासून स्टार्टिंग आहे. प्युअर कॉटनमध्ये चारही साईज अवेलेबल आहेत. M to double XL, M L XL double XL, 150ला.
हां, अच्छा.
त्याच्यामध्ये तुम्हाला 4 कलर मिळून जातील. खूप सारे व्हरायटीज अवेलेबल.
काय प्राईज आहे याची? याची काय प्राईज आहे?
150, only 150.
150.
Yes.
ठीक आहे.
हे 150मध्ये, 150, only 150.
याची काय प्राईज आहे? 150.
सिल्कमध्ये सॅटिन कपड्यामध्ये XL double XL दोन Size आहेत.
साईज काय याची? XL. अच्छा अच्छा, ठीक आहे.
हे 170वाला
170 काय? ह्याची साईज काय?
XL double XL दोन size.
XL double XL. ठीक आहे. ह्याची काय प्राईज आहे?
हे तुम्हाला असे कॉर्सेट पॅटर्न आहे. कॉर्सेट कुर्तीज आहे, 170लाच आहे ते.
अच्छा, 170ला.
ह्याच्यामध्ये तुम्हाला फुल स्लीव्ह हवेत तर फुल स्लीव्ह पण भेटतील आणि असे हाफमध्ये हवे तर हाफमध्ये पण भेटतील.
हां,
हे असे हाफ स्लीव्हमध्ये ऑफिस वेअर कुर्तीज आहेत.
अच्छा अच्छा. हे काय, ह्याची काय प्राईज आहे?
हे पण 170लाच आहे.
170लाच आहे.
ओव्हरलॉक पीस आहेत सर.
कॉटनमध्येच आहे ना हे सर्व?
हे असे हेवी रेंजमध्ये हवं असतील तरी असे वेडिंग वेअर वगैरे 350.
काय प्राईज आहे याची? 350. सिंगल पीस ना?
4 साईज, हां, 4 साईज अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
350. ओके.
होलसेलने घ्याल तर अजून कमी होईल.
होलसेलने घेतलं तर किती पीस घ्यायला लागतात?
Minimum 20 piece.
20 piece. आणि एकाची प्राईस किती असेल?
सिंगल पीस घ्याल तर असे 400पर्यंत मिळेल. होलसेलने घ्याल तर 350पर्यंत.
350पर्यंत. ओके ओके, ठीक आहे. काय प्राईस आहे याची?
हे सेट तुम्हाला 850पासून स्टार्टिंग होतं. हे वेडिंग वेअर सेट्स आहेत.
850. अच्छा, आणि हे
हे 950वाले.
950.
प्रीमियम क्वालिटीमध्ये येणार. फॉल कलर कपड्याची गॅरंटी भेटेल तुम्हाला.
अच्छा, कपड्याची गॅरंटी आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे.
कलेक्शन खूप आहे आपल्याकडे, पाहिजे तेवढ्या व्हरायटीज मिळून जाईल.
किती?
160,
160. हे कॉटनमध्येच आहे ना? आणि ह्याची पण 160. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
160 दोन्ही.
नमस्कार मित्रांनो, मी आहे आनंद पवार. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण दादरला जनता मार्केटमध्ये जाणार आहोत. ह्या ठिकाणी आज आपण कुर्ती, लेडीज लोकांच्या कुर्ती पाहणार आहोत. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ न दवडता. चला तर आपण सुरुवात.
मित्रांनो, ते समोर दिसतंय ते दादर स्टेशन आहे समोर या साईडला. आणि आपण असंच आता इथून जाणार आहोत जनता मार्केटमध्ये.
ही समोर एक गल्ली लागते, त्याच्यानंतरच्या गल्लीमध्ये आपल्याला जायचं आहे. जनता मार्केट समोरच आहे. हे गल्लीच्या बाहेर पिंगेज ट्युशन क्लासेस लागतं, त्याच्यानंतर समोर डीप ड्रेसेस लागतं आणि विद्यालंकार पण आहे. आपल्याला ह्या गल्लीमध्ये जायचं आहे, सुभाष विठ्ठलराव खेमकर मार्ग. हे बघा, नागोरीचे आहे समोर आणि या समोर मुखी होजेरी, त्याच्या बाजूच्या गल्लीमध्ये आपल्याला जायचं आहे. समोर बाया पार्क आहे बिल्डिंगचं नाव. समोर ही बिल्डिंग दिसते तेच जनता मार्केट. ही समोर बिल्डिंग दिसते तीच ही जनता मार्केटची दिसते. बिल्डिंगमध्ये इथून एंट्रन्स आहे. पहिल्या माळ्यावर इकडे नाही आपल्याला जायचं, इथून समोरच जायचं आहे. मित्रांनो, हे.